हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बघणार आहोत मराठी kitchentips, ज्या की आपल्याला किचनमध्ये उपयुक्त आहेत किंवा अशा भन्नाट आणि मस्त सोप्या kitchentips. त्यामुळे आपले किचनमध्ये होणारे काम आणि दुसरं काही पण एकदम सोपं होऊन जाणार आहे, पटकन काम होऊन जाणार आहे किचनमध्ये, जास्त वेळ लागणार नाही. जर व्हिडिओ परत आणखीन kitchentips पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपली पहिली kitchentips आहे, ग्रेव्हीचा मसाला चांगला बनण्यासाठी गॅस मंद आचेवर ठेवा, त्यामुळे ग्रेव्हीला छान रंग येतो आणि ग्रेव्ही मस्त आणि दिसायला पण छान लागते आणि चवीला पण खूप भारी लागते. तर आपली दुसरी kitchentips आहे ग्रेव्हीचीच आहे. ग्रेव्हीच्या मसाल्यात चिमूटभर साखर टाकली तर ग्रेव्हीची छान चव वाढते किंवा त्या मसाल्याची पण खूप छान चव वाढते आणि रंग पण छान येतो. तर आपली तिसरी kitchentips आहे, ग्रेव्हीला छान रंग येण्यासाठी पिकलेले टोमॅटो ग्रेव्हीसाठी वापरा. म्हणजे टोमॅटो मिक्सरमधून काढून ते परत तेलात टाकावे, त्यामुळे मस्तपैकी ग्रेव्हीला छान रंग येतो पिकलेल्या टोमॅटोमुळे. तर आपली पुढची kitchentips आहे, ग्रेव्ही करताना टोमॅटो व कांद्याची पेस्ट जर चांगली परतली आणि मग मसाल्यामध्ये ग्रेव्ही किंवा त्याच्यामध्ये मसाले टाकले, काय तुमचे गरम मसाला काही काळा मसाला वगैरे असेल ते जर टाकले तर ग्रेव्हीला छान रंग येतो. आपली पुढची kitchentips आहे, भाजी खारट झाली असेल तर त्यात उकडलेला एक बटाटा काढावा व थोड्या वेळाने टाकून थोड्या वेळाने काढून घ्यायचा. थोडीशी कणिक त्यामध्ये मीठ न टाकता मळून टाकली तरी पण त्याच्यामधलं मीठ बाजूला होतं. तर आपली पुढची kitchentips आहे, ग्रेव्हीमध्ये पनीर टाकण्याआधी ते कोमट पाण्यात 5 मिनटं बुडवून ठेवावे, त्यामुळे पनीर पण एकदम असं वितळणार नाही किंवा काही असं तेलात टाकण्यावरती सुटतं ना तर सुटणार नाही. आणि आपली पुढची kitchentips आहे, आलं लसणाची पेस्ट करताना त्यात लसूण जास्त आणि आलं थोडंसं घालावं, जास्त आलं घालू नये, थोडंसंच घालायचं आणि लसणाच्या पाकळ्या जास्त घ्यायच्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, कारण की पुढचे व्हिडिओ तुम्हाला कळतील की कधी टाकणार आहे कधी नाही, त्यामुळे बेल आयकन प्रेस करा. Thank you, भेटूया लवकर.